हदगाव इथं प्रथमच प्रगतशील शेतकरी कृषिरत्न पुरस्कार वितरण सोहळा व शेतकरी मेळाव्याचे आयोजन सोमवार दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता देवरावजी सोनुले मंगल कार्यालय तामसा रोड हदगाव इथं शेतकरी कृषी कृषीरत्न पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन भारतीय जनता पार्टीतर्फे करण्यात आलं आहे वसंतरावजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त कल्याणी प्रतिष्ठान व भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमाने हदगाव हिमायतनगर क्षेत्रातील निवडक प्रगतशील शेतकऱ्यांची कृषीरत्न पुरस्कार निवड करण्यात आली आहे चौऱ्याण्णव हजार शेतकऱ्यांपैकी एकतीस शेतकऱ्यांची सन्मानासाठी निवड झाली आहे या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती सुधाकर पाटील कदम नांदेड संजूभाऊ कोडगे मंत्री ज्येष्ठ नेते बाळासाहेब पांडे रामराव वडकुते हिंगोली लोकसभा निवडणूक प्रमुख रामदास पाटील सुमठानकर नितीनजी भुतडा आमदार नामदेव ससाने बाबूराव कदम कोहळीकर सुधाकर भोयर नानासाहेब गुद्दटवार सुधाकर पाटील सोनारीकर चंद्रशेखर कदम पाटील प्रकाश राठोड आशिष वाजपेयी ॲडव्होकेट रावसाहेब देशमुख उपस्थित राहणार आहेत या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन पुरस्कार निवड समितीचे प्राध्यापक कैलास राठोड सर यांनी केली आहे मराठी गजानन नांदेड उद्याच्या कार्यक्रमामध्ये किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष श्री सुधाकर पाटील कदम हे अध्यक्षस्थानी आहेत त्यानंतर प्रवीण भाऊ साले जिल्हाध्यक्ष उत्तर नांदेडचे किशोर देशमुख आमचे संघटन मंत्री संजय भाऊ कोडगे ज्येष्ठ नेते बाळासाहेब पांडे माजी आमदार रामराव वडकुते साहेब रामदास पाटील सोमठाणकर साहेब नितीनजी साहेब आमदार नामदेव ससाने बाबराव कोळीकर साहेब सुधाकर भोयर साहेब नानासाहेब बुद्धटवाड सुधाकर पाटील सोनारीकर चंद्रशेखर कदम पाटील प्रकाशजी राठोड आशिष वाजपेयी ॲडव्होकेट रावसाहेब देशमुख या सर्व भाजपाच्या पदाधिकाऱ्यांची प्रमुख नेतेपदी उपस्थिती राहणार आहे आणि त्या समवेत एकतीस पुरस्कृत शेतकरी आणि त्यांना मी सह इष्टमित्रासह पाचने केला आहे आपण देखील या कार्यक्रमात यावे अशी आपल्याला नम्र विनंती करतो कल्याणी एज्युकेशन सोसायटी आणि भाजपा किसान मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमाने हदगाव आणि हिमायतनगर या परिसरातील प्रगतिशील शेतकरी यांचा सन्मान करण्याचा छोटासा एक प्रयत्न एक मानस यावर्षी आम्ही केला चौऱ्याण्णव हजार शेतकऱ्यापैकी जे प्रगतिशील होतकरू उत्कृष्ट काबाड कष्ट स्वतः करणारे एक एकतीस शेतकरी आहेत त्याच्यामध्ये पुरुष काही महिला भगिनींचा देखील सहभाग आहे यांची आम्ही हदगाव आणि हिमायतनगर या परिसरातून निवड केली आहे आणि येत्या एक जुलै रोजी देवरा सोले मंगल कार्यालयामध्ये आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या एकतीस सन्माननीय शेतकऱ्यांचा आम्ही कृषीरत्न पुरस्कार देऊन सन्मान करणार आहोत त्याबद्दल माझी आपल्याला विनंती आपल्या प्रसिद्ध दैनिकामधून आपल्या युट्यूब चॅनेलवर ह्याची प्रसिद्धी द्यावी आणि आम्हाला सहकार्य करावे ही विनंती नमस्कार लोणी साहेब शेतकऱ्याचा सन्मान करण्याची संकल्पना तुमच्यामध्ये आहे किंवा शेतकऱ्याचा जे आता सन्मान होणार आहे संकल्पना कर संकल नेमकी कशा आणि प्रकार ज्या जा पद्धतीनं मला राजकारण कळते हदगाव आणि हिमायतनगरमध्ये जेव्हा समाजसेवेसाठी वावरत असताना मी मागचा इतिहास आठवला मागच्या वीस वर्षाचा मागच्या वीस वर्षामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी त्या त्या पद्धतीनं एकरी जास्तीचं उत्पादन केलं अशा कोणत्याही शेतकऱ्याला स्थानिक नेत्यांनी स्थानिक संस्थेनी किंवा एखाद्या पुढाऱ्यांनी सन्मानित केलं नाही म्हणून माझ्या डोक्यात ही कल्पना आली आणि प्राध्यापक राठोड सरांना विचारलं एक जुलैला वसंतराव नाईकांची जयंती आहे त्या जयंतीच्या निमित्तानं आपल्याला शेतकऱ्याचा सन्मान करता येईल का त्यांच्या कामाचं प्रतिफळ काही देता येईल का पुरस्काराच्या माध्यमानं हा विचार केला आणि मागच्या पंधरा दिवसापासून दोन्ही तालुक्यामध्ये सर आणि मी आणि आमचे दोन्ही तालुका अध्यक्ष विकास कलकेकर आणि आपले काय नाव तुमचं तुकाराम देशमुख आम्ही फिरलो ज्या शेतकऱ्यांनी एकरी हळदीचं उत्पादन आठ ते नऊ क्विंटल काढलं सोयाबीनचं उत्पादन बारा ते ते तेरा क्विंटल काढलं आणि उसाचं एकरी उत्पादन सत्तर ते ऐंशी टन या पद्धतीनं काढलं पण त्याचा सन्मान कोणीही केला नाही म्हणून ही कल्पना आली की यांना जर आपण पुरस्कार दिला यांना आपण जर सन्मानित केलं तर इतर शेतकऱ्यांना प्रोत्साहन मिळेल आणि पर्यायानं तेही शेती उत्पादनात अग्रेसर राहतील भविष्यामध्ये उद्या एक तारखेला आम्ही कार्यक्रम घेत आहोत एक तारखेला भारतीय जनता पार्टीचे मोठे पदाधिकारी येत आहेत ज्यामध्ये रामदास पाटील समटानकर असेल रामराव ओडकुते असेल आमचे जिल्हा अध्यक्ष किशोर देशमुख असतील नितीन भुतडाजी असतील नामदेवराव ससाने आमदार उमर खेडचे असतील उत्तमराव इंगळे असतील अशीच वाजपेयी असेल ही सगळी मंडळी सुधाकर भोयर सहित ही सगळी मंडळी हातगाव शहरामध्ये एक तारखेला यायला लागली आणि आम्ही सरांनी सांगितल्याप्रमाणे चौऱ्याण्णव हजार शेतकऱ्यापैकी एकतीस शेतकरी असे निवडलेत की त्यांनी जीवाची पर्वा न करता काभार कष्ट केलेत खर तर एम एस सी बीचा हा खोळसाळपणा मला आवडत नाही जर एम एस सी बी रेग्युलर राहिली तर हे शेतकरी उत्पादनात पश्चिम महाराष्ट्रापेक्षाही पुढे जातील असा मला विश्वास आहे तर या शेतकऱ्यांच्या सन्मानार्थ आपण एक जुलैला यावं आपला मान सन्मान वेगळी बसण्याची व्यवस्था सगळं काही आपण करू आणि आम्ही कुठेही कमी पडणार नाही इथून पुढे वर्षी दोन हजार चोवीस म्हणजे कशीरत्न दोन हजार चोवीस हा पुरस्कार सुरू झाला इथून पुढे कंटिन्यू प्राध्यापक राठोड सर मरेपर्यंत आपण हा पुरस्कार देण्याचं आपण प्रयत्न करणार आहोत धन्यवाद विदर्भ आणि मराठवाड्याचा शेतकरी यांचं जीवनमान जर पाहिलं आपण तर सर्वात जास्त आत्महत्या विदर्भ आणि मराठवाड्या या भागामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत या परिस्थितीला आळा घालण्यासाठी जे शेतकरी चांगले उत्पादन करणारे आहेत ऊस असो सोयाबीन असो हळद असो कापूस असो या सर्व पिकाचं जे चांगले उत्पादन करतात या शेतकऱ्यांचं मान सन्मान व्हावं त्यांना प्रोत्साहन भेटावं आणि यांची प्रेरणा घेऊन इतर शेतकरी देखील शेती हा व्यवसाय हा कमी नाही कारण शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे शेतकरी जगला तर आपण जगेल शेतकरी जगेल तर आपली अर्थव्यवस्था जगेल शेतकरी जगला तर व्यापार जगेल या संकल्पनेतून मी असा विचार केला आणि आमच्या सगळ्या टीमनी की हदगाव आणि हिमायतनगर या परिसरातून जे कष्टकरी शेतकरी आहेत ते चांगले काबाड कष्ट करणारे आणि स्वतः पीक काढणारे शेतकरी आहेत या एकतीस शेतकऱ्यांचा सन्मान करण्याचा मानस आणि धाडस आम्ही केला जेणेकरून याची प्रेरणा इतर तालुक्यात मी होऊ शकेल आणि महाराष्ट्रात पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात याचा एक पडसाद उमटेल की इथला शेतकरी काही कमी नाही आणि यासाठी हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे